नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज नेहमीप्रमाणे पाच वाजता गाडी काढलेली आहे आणि आज ओला चालवणार आहे. मी काल इंस्टाग्रामला एक व्हिडिओ बघितला होता आणि त्या व्हिडिओमध्ये तो गडी इतक्या कॉन्फिडन्सनी सांगत होता की ओला धंदा देतच म्हणून फक्त पाच वाजता गाडी काढा. तर तसं तर नाही, त्यांनी चार वाजता काढायला सांगितले होते, पण मी पाच वाजता काढली का तर चार वाजता माझे डोळेच उघडत नाहीत. पाच वाजता काढून बघू किती होते. तसं म्हणा ओला देतं बरं का धंदा, पण ती त्याचं जजमेंट पाहिजे. आज म्हणलं किती जरी तोटा झाला तरी ओला चालवायचं. तो गडी इतक्या कॉन्फिडन्सनी बनत होता, उबर चालवायचंच नाही. त्याच्यामुळे जरा आज ओला चालवूया, बघूया काय होतंय. सगळ्यात आधी मीटर झिरो करतो, झिरो. चला गाडी पुसली, आता सी एन जी भरायचं आहे. सी एन जी भरलं की मग करतो चालू. जवळच इथून सी एन जी पंप. पहिल्यांदा असं झालं की ओलाला चालू केलं की <laughs> लगेच ट्रिप पडली. तसं म्हणा कालच मी रिचार्ज केला होता ओलाला आणि आज चालू केलं की लगेच सी एन जी भरला, चालू केलं की लगेच तीन ट्रिप पडल्या रांगेतच. म्हणलं एक नंबर कार्यक्रम आहे. इथून डायरेक्ट शिवाजीनगरची ट्रिप पडली दोनशे चौऱ्याण्णव रुपयांनी. अरे वा, म्हणलं चांगली गोष्ट आहे. बघूया आज जर ओलाने जर चांगला धंदा दिला तर मग रोज ओलाच मारू, का तर उबरने जरा लायकी दाखवाय चालू केली, लयच रेट कमी देते. पण ते उबर कसं वापरायला सोपं जातं, त्याच्यामुळे मी उबर चालवतो. नाही तर ओला जर धंदा चांगला देत असेल तर काय अडचण आहे ओला चालवायला. पण ओला आउटस्टेशन ट्रिप जरा कमी देतं, उबर जसं जरा जास्त प्रमाणात देतं. तसं म्हणा मी तर आउटस्टेशन करतच नाही म्हणा. बघू आता काय होतंय. ओला मारायला लागलं एक फायदा राहतो की ओलाच्या एका मागे एक ट्रिपा जर घेतलं ना, ओला थांबूनच देत नाही. आता मला पाणी बॉटल घ्यायची पाणी प्यायला, पण ओला ट्रिप पडायच्या अगोदरच दुसरी, म्हणजे ट्रिप संपायच्या अगोदरच दुसरी ट्रिप देतो ऍडव्हान्स मध्ये. तर त्याचा आहे हे ह्यो भरपूर फायदा राहतोय. आता माझ्या मते चांगले सात आठशे रुपये झाले असते माझे. आता ही ट्रिप सोडल्यावर कळण किती झालेत बघतो. आता पाणी बॉटल थांबवाय घ्यायला शेवट बंदच करावं लागल, त्याशिवाय तर काय पाणी बॉटल घ्याय घ्यायला जमायची नाही. का तर एका मागे एक ट्रिपा पडत आहेत आणि कस्टमर बी जवळजवळ लोकेशन, त्याच्यामुळे काय असं पाणी बोट बॉटल घ्यायचा योगच नाही आला. आता बंद करावं लागेल, मग पाणी बॉटल घेतो. आता वाजले सात वाजून एकावन्न मिनिटं आणि आपले पैसे झालेले आहेत, किती झाले? एक हजार नव्वद रुपये. लगातार एकामाग एकामाग एक ट्रिपा घेत गेलो आणि एक हजार नव्वद रुपये झालेत. बऱ्यापैकी ट्रिपा देत आहे बरं का ओला, पण जरा त्याचं ऑपरेटिंगच जरा लोकेशन चुकवतं किंवा ह्या बारीक किचकट गोष्टी, म्हणजे बारीक बारीक गोष्टी जरा प्रॉब्लेम देतात ज्या उबरमध्ये येत नाहीत. पण उबरपेक्षा रेट ओला ओलाचा बऱ्यापैकी चांगला आहे. आता मला मी सुद्धा विचार करतोय उद्यापासून ओला चालव.
उबरला इन्सेंटिव्ह होता तेव्हा व्हायचे पैसे, पण आता पैसेच होत नाहीत. आणि उबर जरा जास्त नाटकं करतं. कस्टमर बारीक सारीक जरी कंप्लीट केली तरी उबर वॉर्निंग देतं लगेच, तुमचा स्वभाव आवडला नाही, कुठं जास्त खड्ड्यात गाडी आदळली, कुठं काय झालं. तसं ओलाला असे असले प्रकार नसतात. त्याच्यामुळं मला वाटतंय जरा ओलाच चालू करावा, उबरला जरा ब्रेक द्यावा, म्हणजे उबरचं जरा डोकं ठिकाणावर येईल. चला आता नाश्ता करूया मस्तपैकी. पाणी बॉटल पण घेतो, सकाळ धरून पाणीच नाही पिलो. ओलाचा विषय एक आहे पण की बुवा ओलाला जर तुम्हाला धंदा करायचा असला तर कुठल्या एरियातली ट्रिप आहे ती ही बघायची नाही, जी येईन ती उचलायची. का तर जर आपण ट्रिपा हुकवल्या तर ओला आपल्याला बी हुकवतं, एवढं मात्र हे फिक्स आहे. का तर मी ह्याच्या आधी बी आता काय सांगायचं होतं, हा ह्याच्या आधी बी मी ओला मारलेलं आहे. पण मी काय करायचो की बुवा मला जे एरियात जायचं ना त्या एरियातले ट्रिप जावं यूज तर ट्रिपच घेत नव्हतो. आणि तसं जर केलं तर ओला ट्रिपा देत नाही. ओला जी येईन ती जर ट्रिप तुम्ही घेतली तर पहिली ट्रिप एंड होऊस तरच दुसरी ट्रिप देतं. हा ओलाचा भरपूर फायदा होतो. उबरमध्ये शक्यतो असं काय फरक पडत नाही, किती बी वाढवळ वाजलं तरी बी आपण नाही ट्रिप घेतली तरी बी उबर ती देतच राहतं. त्याच्यामुळे उबरचा काय प्रॉब्लेम नाही, पण ओलाचा तो प्रॉब्लेम आहे की बुवा जर तुम्हाला जर एरिया वाईज जर खेळायचं असेल तर ओला तुमच्यासाठी नाही. का तर <laughs> ओलाची जी येईन ती ट्रिप घ्यावंच लागते, नाही घेतली तर मग ओला ट्रिपा देत नाही, असा विषय होतो.
बोला सर.
कुठे येतं पाटील?
हा, इथंच आहे, अजून जागेवरच आहे.
का हो? काय झालं?
आता चालू खाली.
हा, तुम्ही तर पाठच चालू करणार होते. हम्म.
उठलंच नाही.
वा, मी म्हणलं मा- माझ्याच बोंब होती का त्याची उठायची.
तू कुठे आहे आता?
मी आहे तर डी एस के.
किती झाली ट्रिप?
हजार रुपये झाले.
कवाशी गेलता काय सकाळी?
गेलतो पाठच उठत डुकल्या आणि आणि गेलतो.
किती वाजता?
गेलतो पाच वाजता गेलो चालू.
चांगलं झालं, हजार रुपये म्हणलं पाच वाजता म्हणलं.
काल किती झाले?
काल माझे सहा साडेसहाशे रुपये झाले, ते परत संध्याकाळी कुठे गेलो कामावर.
मग काल दिवस दिवस दिवसात किती झाले?
साडेसहाशे म्हणा, दोन तासात झाले, परत नको आलो तुझ्या झोपायला.
आबा आलता काल दिवसात साडेसहाशे झाले काय?
हा.
मग संध्याकाळी मारलं नाही काय?
संध्याकाळी गेलोच नव्हतो.
वा, मग तुम्हाला तुमची गाडी नेली त्याच्यामुळे तुम्ही असं करतात. हप्ता फिप्ता पाहिजेत माग.
हप्ता असलं ना मग मी काय करतो बघ कोणी बी.
तेच ना तेच ना, आमचं बी तेच बोंब झाली. आमची गाडी नेली ना त्याच्यामुळे आम्हाला विचारायलाच नाही कोण किती झाले आज.
हम्म. हा, हा, हा.
बरोबर आहे, बरोबर आहे. ठीक आहे, चालतंय, ठेवू मग.
कुठं चाललाय आता?
हे नाश्ता करतोय.
मस्तपैकी नाश्ता केलाय आणि आता चालू पण केलंय आणि लगेच ट्रिप पण पडली. मस्तपैकी बिझी वातावरण झाले. आता जातो कस्टमरला पिकअप करतो. बघूया आज किती होते. साडेतीन हजार होते ना वाटतंय, नाही सांगू शकत. आता वाजलेत बारा वाजून त्रेपन्न मिनिटं आणि आपला धंदा झालेला आहे. किती झाला आहे? दोन हजार दोनशे चव्वेचाळीस रुपये. अरे खरंच तो इंस्टाग्रामच्या व्हिडिओमध्ये तो गडी राईटच म्हणत होता की बो ओला धंदा देत केल्यावर, पण त्याचा एक नियम आहे की तुम्ही जी येईन ती ट्रिप घेतली पाहिजे, नाहीतर ट्रिपा जर हुकवल्या तर काय खरं नाही. त्याच्यामुळं आता मला काय झाला विषय, मी बारा अं, साडेबारा वाजूस तर जेवून निघत असतो. आता एक वाजले, मला जेवायला जायचंय. अं, मगाशी अं, पिंपळे निखलमध्ये होतो तर <laughs> मी अं, हे काढली हिंजेवडीतली, नाही तर मग नऱ्यातली ट्रिप बघत होतो. लय पंधरा वीस मिनिटं वाट बघितल्याच्या नंतर शेवट हिंजेवडीची ट्रिप पडली, नाही तर मी उबर चालू करणार होतो. का तर हे आपल्या आपल्या ओला चालवायचं म्हणजे ओला जिकडे पाठवून तिकडेच आपल्याला जाणं भाग आहे. जर ओलाच्या ट्रिपा जर आपण हुकवल्या तर ओला ट्रिपा द्यायला मागं पडतं. आपण एका मागं एक जर ॲक्सेप्ट करीत गेलो तर अं, भरपूर ट्रिपा देतं, हा विषय आहे. आणि ओला केलं तर धंदा देतं बरं का, का तर ही उबरला एखाद्या वेळेस दिवसभर चालून बी एवढं पैसे होत नाहीत. अं, दोन हजार दोनशे चव्वेचाळीस अं, रुपये झालेत आणि एकशे एकोणचाळीस किलोमीटर गाडी चालली आहे माझी, म्हणजे बऱ्यापैकी धंदा झालाय. अजून संध्याकाळपर्यंत तर भरपूर होईन असं वाटतंय, आता काय माहिती. चला आता जेवण करतो मस्तपैकी. मस्तपैकी जेवण केलंय, आता करतो चालू. बघतो आता किती होते. आज साडेतीन हजार बऱ्याच दिवसातून होते, बऱ्याच दिवसातून तसं म्हणा परवा दिवशीच गेलते, पण होते ना आज साडेतीन हजार, चांगली गोष्ट आहे. चला सी एन जी तरी भरून घेतो, जवळच होता सी एन जी पंप, म्हणलं सी एन जी भरतो. आता दोन ट्रिपा झाल्या असत्या, पण म्हणलं नको सी एन जी भरतो. परत कमी सी एन जी असल्यावर मोठे ट्रिप आले की मग प्रॉब्लेम होतो, त्याच्यामुळं भरूया C N G.
Rental booking.
आला काही कधीची?
Rental booking.
साडेपाच वाजता ए एम. बघा रे पोरा हो, कसे लाईनीत गाडी लावून बसलेत. मला हे कळत नाही यांना इथं बसायला परवडत आहे कस काय. मागची बी लाईन फुले. पुणे एअरपोर्ट. हे नेमकं बसत आहेत कशामुळे मला काय कळतच नाही. का तर अं, मी तर आज अजून एकदा बी इथं पार्किंग मध्ये ब- थांबलो नाही. एकदा दोनदा थांबलो, ते बी जेवायला आलतो तवा. लय तर लय ट्रिप नाही ब- म्हणजे ट्रिप पडून कॅन्सल झाली तर लय तर लय दहा पंधरा मिनिटं, पण इतके लाईनीनेच थांबत आहेत. काय कारण काय बा तुमचं थांबायचं, मला बी कळू द्या जरा. झालं दादा काय फोन उचलीत नाही, आता कॅन्सल करणे हा एकमेव पर्याय. का तर किती वेळ वाट बघणार ना.
आता कवा पडते काय ना, <laughs> बाकीच्यांना नाव ठेवीत होतो, आता माझंच <laughs> संध्याकाळी नाही हवा इथं म्हणजे बरं आहे. वाजते का नाही? वाजले. ओला पिकअप झोन. हम्म. भावांनो, कधीच ओलाचा पिकअप पुण्यात पेठांमध्ये करू नका. <laughs> विषय काय होतोय की ओला लोकेशन चुकवतोय आणि कस्टमरला तर काय जागेवरून हालायचं नाही, त्याच्यामुळं प्रॉब्लेम होतोय की कस्टमर नुसतंच म्हणतंय भैया इधर आओ न उधर आओ, आणि इथं सगळे वन वे रोड येतं, एकदा पुढे गेलेली गाडी रिवर्स घेऊ शकत नाही, त्याच्यामुळे विषय सोडून द्या. <laughs> पाच दहा किलोमीटर एमटी गेलेलं परवडतंय, पण ती घासाघुशीन राडा आणि तीन नको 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 नको. चला आपलं बाहेर. आता वाजलेत सहा आणि कंटाळा तर भरपूर आलाय, त्याच्यामुळे मस्तपैकी इंस्टाग्रामला रील्स बघत बसलो होतो. मग आता शेवट घराकडची ट्रिपची वाट बघतोय, पण ट्रिप काय पडना. मग आता थोडं एरिया बदलतो, मग पडन असं वाटतंय. तो ओलाला घराकडची ट्रिप पडणं हे मग फार मोठं टास्क आहे, त्याच्यामुळे उबर चालू करावं लागेल असं वाटतंय मला, का तर ओला घराकडची देतच नाही, दुसरीकडेच फिरवतं कुठं बी. आता वाजलेत साडेसात आणि आपला धंदा झालेला आहे. किती झालाय किती झालाय तीन हजार तीनशे पंच्याण्णव रुपये. तसं तर माझं साडेतीन हजार करायचं टार्गेट होतं बरं का, पण मी पाच वाजल्याच्या पुढे जरा जास्त टंगाळ मंगाळ केलं का तर माझं सात साडेसात पर्यंत रूमवर यायचं नियोजन असतं, त्यासाठी मला पाच वाजताच तयारीत ला, ला लागावं लागतं, का तर मी जास्त लेट करतच नाही. का तर जर पाच सहा वाजता जर ट्रिप मारायच्या नादात ट्रिपा भरपूर भेटतात, पण काय होतं जर आता ट्रिपा मारल्या तर मग उद्याचा दिवस वायाला जातो, झोपायला उशीर झाला की उठायला पण उशीर होतो. आणि तसं बी मी बळच उठवतो बळच उठवतो म्हणजे पहाटेचं उठायचं लय जीवावर येतं, त्याच्यामुळं मग लवकर झोपणंच फायदेशीर पडतं. त्याच्यामुळं आत्ताच म्हणजे सात साडेसात वाजता जर रूमवर यायचं असलं तर मला पाच सहा वाजता कुठं जरी असलं तरी तिकडून निघावं लागतं, तेव्हा मी साडेसात सातला रूम इथं येतो. ह्याच्यापेक्षा लय लेट करत नाही मी, लय तर लय साडेआठ, त्याच्यापेक्षा लय लेट करत नाही. मग कुठं बी असलं तरी एम टी सुद्धा येतो. ठीक आहे, चला असू द्या. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.